असलेले राज्याचे नेते, आपले सर्वांचे लाडके नेते, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री सन्माननीय पाचोरा व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार सन्माननीय विजय भाऊ वाघ, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले पावऱ्याचे डॉक्टर संभाजीराजे पाटील.
भारतीय जनता पार्टीला किंवा शिवसेनेला महायुतीच्या कोणाला इशारे देण्याची मला काही आवश्यकता वाटत नाही, पण ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा हा गेल्या सात आठ महिन्यापासून झालेला नव्हता, त्याची सुरुवात महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने जळगाव, उद्या धुळे आणि नंदुरबार अशा तिन्ही जिल्ह्यामध्ये या मेळाव्याचं स्वरूप असणार आहे. आणि या मेळाव्यामध्ये प्रामुख्याने कार्यकर्त्यांनी ज्या समस्या मांडलेल्या असतात, त्यांच्यामध्ये असलेलं मिसअंडरस्टँडिंग असेल, त्यांच्यामध्ये समन्वयाचा अभाव असेल, हा समन्वय आपल्याला कसा कमी करता येऊ शकतो या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने या मेळाव्यामध्ये प्रामुख्याने मागणी होती. कार्यकर्त्यांची सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे की भविष्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून आम्हाला येणाऱ्या काळात कुठे संधी मिळू शकते किंवा कुठे मिळेल याच्याविषयी प्रामुख्याने कार्यकर्त्यांची मागणी होती. आणि ते सगळी मागणी ऐकून महायुतीचा जो काही समन्वयाची बैठक होईल ती जिल्ह्याच्या स्तरावर होईल, जिल्ह्याचे प्रश्न असतील, जिल्ह्याच्या निवडणुका असतील आणि राज्याच्या जर का असतील तर राज्याच्या स्तरावरती मी कार्यकर्त्यांच्या भावना या ठिकाणी या त्या ठिकाणी मांडण्याचा मी प्रयत्न करेन.
दादा, तुमच्या या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे. लोकसभेमध्ये जे उमेदवार असतील ते विचारात घेत नाही, तर आगामी काळामध्ये त्यांना मदत करण्यासंदर्भात काय अटी शर्ती असणार?
नाही, आता कार्यकर्त्यांचा सर्वात मोठा गैरसमज होता की लोकसभेचा उमेदवार विश्वासात घेत नाही, परंतु वस्तुस्थिती असते की जोपर्यंत तिन्ही पक्षाचा समन्वय समिती निर्माण होत नाही तोपर्यंत कुठल्या पदाधिकाऱ्याकडे जावं किंवा कुठल्या पदाधिकाऱ्याकडे जाऊ नये हा संभ्रम अवस्थेमध्ये कुठलाही उमेदवार असतो. त्यामुळे समन्वय समितीचं गठन हे आम्ही लवकरात लवकर करू, जेणेकरून तालुक्याच्या स्तरावरती प्रचार करायला उमेदवाराला सोयीचा झाला पाहिजे असे आमचे प्रयत्न असतील.
दादा, एकीकडे तुम्ही भाजपकडून मान सन्मान मागता, दुसरीकडे म्हणे आम्ही प्रचार करणार आहोत. नेमकी भूमिका काय तुमची?
हे बघा, दोन्ही भूमिका आमच्या स्पष्ट आहेत. आम्हाला मान सन्मान पण असला पाहिजे आणि आमच्या राष्ट्रीय नेत्यांनी आदेश दिले, जो महायुतीचा प्रचार करून उमेदवाराला निवडून आणायचा हा जो आदेश दिलेला आहे त्याचं सुद्धा पालन असणार आहे. म्हणून आमच्या दोन्ही भूमिका असे असतील. आम्हाला आमचा हक्कही भविष्यात मिळाला पाहिजे, आम्हाला मान सन्मानही मिळाला पाहिजे आणि राष्ट्रीय नेत्यांनी दिलेल्या आदेशाचं आम्ही पालनसुद्धा केलं पाहिजे.
काम करायचं की नाही आज
तरीसुद्धा आम्ही काम करणार. एकदा आमच्या अजितदादांनी आम्हाला निर्देश दिल्यानंतर महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराचं तुम्हाला काम करावं लागेल, तर आम्ही सर्व कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करू.
भाषणात तुम्ही मात्र याच्यावरती बोलले की मेळाव्यात जायचं की नाही जायचं त्यावेळेला ठरवायचं.
विजय शिव
जर मान सन्मान मिळत नसेल, मान सन्मान जर मिळत नसेल तर त्या ठिकाणी पाय ठेवायचं.
काय नाही, आपल्याला बोलवलं तर प्रत्येक ठिकाणी आपण मेळाव्यामध्ये सभांमध्ये घेणं जाणं आम्हाला क्रम प्राप्त आहे आणि जर का बोलवलंच नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने प्रचार केला पाहिजे, अशी सर्वसामान्य कार्यकर्त्याची अपेक्षा असते.
दादा, बारामती मतदारसंघातून विजय शिवतारे यांनी माघार घेतलेली आहे.
नाही, मी खरोखर राज्याचे जे नेते असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, महायुतीचे जे जे नेते असतील त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद मानतो की कुठे ना कुठे आमच्या नेत्याचं त्या ठिकाणी मान सन्मान झालेला आहे. काही प्रमाणामध्ये शिवतारे साहेबांकडनं चुकीचे वक्तव्य केले जात होते, त्याचं दुःख आम्हाला सातत्याने होत होतं, त्याच्यावर कुठेतरी पडदा टाकल्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी जे जाणीवपूर्वक प्रयत्न केले, मी शिवतारेंचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि महायुतीच्याही नेत्यांचे आभार मानतो आणि गुणागोविंद्याने आपल्या महायुतीचा प्रचार आपण सगळ्यांनी मिळून करावा अशी अपेक्षा करतो.
दादा, छगन भुजबळ म्हणतायत की महायुतीने सांगितल्यास मी लोकसभा लढवेन.
दादा
नाही, आमचं उमेदवार भुजबळ साहेब काय म्हणले हे काही मी बघितलेलं नाही आहे, पण आम्हाला जास्तीत जास्त जागा मिळाव्या, जळगाव देत नसणार तर कमीत कमी नाशिक तरी मिळावी. नाशिक मिळाल्यानंतर आमचा उत्तर महाराष्ट्रातलं एक समाधान असू शकतं, आमची एक रास्त अपेक्षा आहे. पक्षाने आणि महायुतीने जर का त्यांना जबाबदारी दिली निवडणूक लढवायची तर ते निवडणूक लढवू शकतात.
पण ते शिंदे गटाने पण त्या जागेवर आग्रह आहे, शिवसेना शिंदे गट पण आग्रह आहे त्याचा.
आग्रही प्रत्येक पक्षाचा तो अधिकार असतो, प्रत्येक पक्ष कोणत्याही जागेकरता आग्रह करू शकतो. भारतीय जनता पार्टीचाही त्या ठिकाणी आग्रह आहे, शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा सुद्धा त्या ठिकाणी आग्रह आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाशिक जिल्ह्यामध्ये असलेल्या ताकदीचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही त्या ठिकाणी अपेक्षा आहे.
दादा, रोहित पवारांनी टीका केलेली आहे. रोहित पवार म्हणतात की राष्ट्रवादी अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे सोबत असले तरी भाजपचेच लोक भाजपला मतदान करणार नाही निवडणुकीमध्ये, असं रोहित पवारांनी टीका केली आहे.
नाही, रोहित पवार साहेबांनी आत्ता जी टीका केली की भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवाराला प्रचार करणार नाही, हे ते फार अजून लहान आहेत. त्यांना अजून कमीत कमी पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीला ओळखायला लागतील, असं काही होत नसतं. भारतीय जनता पार्टी त्यांच्या उमेदवाराला तर सोडणारच नाही, पण भारतीय जनता पार्टीला मानणारा जो मतदार आहे तो सुद्धा महायुतीच्या कुठल्याच उमेदवाराला सोडणार नाही, याचा अनुभव त्यांना ह्या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने बघायला मिळेल.
दादा बच्चू कडू बाहेर निघतायत महायुतीतून.
काय
उमेदवार बदलले जातील.
असं पण एक चर्चा आहे.
युतीचे उमेदवार.
नाही, एक एक सांगतो, मी कार्यकर्ता म्हणून काम करणारा या ठिकाणी पदाधिकारी आहे. उमेदवार बदलवायचा किंवा नाही बदलवायचा हा महायुतीच्या आधी पदाधिकाऱ्यांचा किंवा जे काही नेते असतील तो त्यांचा अधिकार आहे. बदलला तरी आमचा प्रचार असणार आहे, नाही बदलला तरीसुद्धा जो प्र उमेदवार दिलेला आहे आम्ही त्याचाच प्रचार करू.
दादा, बच्चू कडू.